बेपत्ता असलेल्या त्या कुटुंबाबाबत आली सकारात्मक बातमी. मोबाईल पाण्यात भिजल्याने झाला होता घोळ. गुहागर येथील कुटुंब आपल्या गावी हिंगोली येथे जात असताना त्यांचा चिपळूण येथून नातेवाईक आणि मित्रमंडळीसोबत संपर्क न झाल्याने नेमके या कुटुंबासोबत काय घडले याचा बोध होत नसल्याने कुटुंब आणि मित्रमंडळीत चिंता पसरली होती. रात्रभर संपर्क न झाल्याने या कुटुंबासोबत नेमके काय घडले या विषयाला घेऊन सगळे साशंक होते. मात्र आता त्या कुटुंबाने त्यांच्याबद्दल अपडेट देणारा एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यानंतर कुटुंबीय आणि प्रशासनाने सुटकेचा श्वास टाकला आहे. मूळचे हिंगोलीचे असलेले आणि गुहागर येथे शिक्षक म्हणून कार्यरत असलेले आणि ज्ञानेश्वर काळूराम चव्हाण हे आपल्या पत्नी आणि दोन मुलांसह मूळ गावी हिंगोली येथे गणपतीसाठी मंगळवारी कारने निघाले होते. मात्र वाटेत हे कुटुंब बेपत्ता झाले. त्यांचे दोन्ही मोबाईल बंद झाले. त्यांच्याशी कोणाचा संपर्क होईना, त्यामुळे चिंता वाढली. त्यांचे शेवटचे लोकेशन हे चिपळूण होते अशी माहिती कुटुंबियांनी दिली. चव्हाण कुटुंब सुरक्षित असावे अशी प्रार्थना सर्वजण करीत होते. मात्र या घटनेची माहिती ज्यांच्याकडे असेल त्यांनी तातडीने पोलिसांना किंवा वरील दोन्ही व्यक्तींना संपर्क साधावा असे आवाहनही करण्यात आले होते. दरम्यान हे कुटुंब गोंदवलेत सुखरूप असल्याचा व्हिडिओ त्यांनी जारी केला आहे. या व्हिडिओत त्यांनी मंगळवारी रात्री नेमकं काय घडलं हे सांगितलं आहे. शिक्षक ज्ञानेश्वर काळूराम चव्हाण यांनी व्हिडिओ जारी करून सांगितले की काल आमचे मोबाईल कुंभार्ली घाटात पावसात भिजले. दोन्ही मोबाईल स्विच ऑफ झाल्याने काय करावे ते सुचत नव्हते. आमचे श्रद्धास्थान असलेले गोंदवले या ठिकाणी मग आम्ही नेहमीप्रमाणे आलो. इथे एक हॉल केला आणि इथे मुक्काम करायचा आणि मग पुढे जायचं असं आमचं ठरलं. त्याप्रमाणे आम्ही इथे मुक्काम केला. मात्र आमचा मोबाईल बंद असल्याने कुटुंबीय, नातेवाईक, मित्र काळजीत होते. या काळात कोणाशी संपर्क होऊ शकला नाही. यामुळे सर्वांना त्रास झाला. मी सर्वांची क्षमा मागतो. सर्वजण काळजी करत होते याची मला जाणीव आहे. मी इथे माझ्या कुटुंबासोबत अगदी व्यवस्थित आणि सुखरूप आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाण. गणपती उत्सवाच्या सुट्ट्या पडल्यामुळं आणि काल आम्ही रत्नागिरीहून गावाकडे जात असताना अचानक या कुंभार्ली घाटाच्या त्या ठिकाणी पावसामध्ये आमचे मोबाईल भिजला आणि भिजल्या कारणामुळं निघालो त्यावेळेला बघतो तर मोबाईल स्विच ऑफ झालेला, दोन्ही मोबाईल काही ओपन झाले नाही. आणि दरम्यानच्या काळात आता काय करावं काय नाही काय समजत नव्हतं. आणि येत असताना रस्त्यामध्ये आम्ही नेहमीप्रमाणे या ठिकाणी गोंदवले हे एक आमचं एक श्रद्धास्थान आहे, या ठिकाणी आम्ही नेहमी येत असतो. आणि इथं आल्यानंतर एक हॉल्ट केला आणि हॉल्ट केल्यानंतर की आता आपण घरी जायचं ह्या उद्देशानंच असं आम्ही आता निघालो होतो. परंतु दरम्यानच्या काळामध्ये सर्व माझे मित्र बांधव आणि नातेवाईक आणि सर्व माझी सर्व काळजी करत होते आणि कोणाशी कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे मला या ठिकाणी बऱ्याच सर्वांना त्रास झाला. मी क्षमा मागतो सर्व यंत्रणेचा आणि सर्व काळजी करत होते त्याची मला जाणीव आहे. आणि मी या ठिकाणी माझ्या कुटुंबासमोर अगदी व्यवस्थित आणि सुखरूप आहोत. धन्यवाद.